नमस्कार. फीट इंडिया चळवळीअंतर्गत खेलो इंडिया नॅशनल फिटनेस याच्या बाबतीत वेबसाईटवरती कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं हे आज आपण पाहणार आहोत. School fitness Khelo India dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. मी या ठिकाणी बघा वेबसाईट टाकतो आहे, H T T P school fitness Khelo India G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. वरती खेलो इंडिया फिटनेस येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. या ठिकाणी sign up and log in असे दोन टॅब दिसतील. त्यामध्ये साइनअपवरती करायचं आहे, आपल्याला रजिस्ट्रेशन करायला सांगितलेलं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण लॉग इन करायचं आहे. त्यासाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी साइनअप याच्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी समोर बोर्ड आणि स्कूल चेन या प्रकारे दोन ऑप्शन दिसतील. आता या ठिकाणी बोर्ड दिलेला आहे, आपण बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. आता मी स्कूल चेन याच्यामध्ये बघतो तर याच्यामध्ये ज्या मोठ्या शाळा आहेत त्यांचीच नावं फक्त दिलेली आहेत आणि आपल्याला बोर्ड या ऑप्शन अंतर्गत जायचं आहे. त्यामध्ये स्कूल बोर्ड हा आपल्याला निवडायचा आहे. Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Education ही महाराष्ट्र शासनाचं आहे आणि महाराष्ट्राचं आहे आणि त्यामुळं हे मी सिलेक्ट करतो आहे आणि आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी शाळेचा युडायस कोड टाकायचा आहे, सत्तावीस पस्तीस शून्य चार शून्य एक तीनशे एक हा माझ्या शाळेचा युडायस कोड मी या ठिकाणी टाकलेला आहे, सत्तावीस पस्तीस शून्य चार शून्य एक तीनशे एक. तर हा टाकल्यानंतर पुढची माहिती ॲटोमॅटिक या ठिकाणी समोर येते, शाळेचं नाव येते. तर शिफ्ट या ठिकाणी दोन येते, त्याच्यामध्ये मॉर्निंग शिफ्ट ही सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी ईमेल, शाळेचा जो ईमेल आहे तो या ठिकाणी भरायचा आहे. त्यामध्ये मी झेड पी आमच्या शाळेचा जो ईमेल आहे तो मी या ठिकाणी टाकतोय. हा ईमेल फार महत्त्वाचा आहे, कारण या मेलवरती आपल्याला मेसेज येणार आहे आणि तो मेल या ठिकाणी टाकणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती आपल्याला जो ओ टी पी येईल तो ओ टी पीवरनं आपल्याला तो व्हेरीफाय करायचा आहे.
आणि व्हेरीफाय. आता ओ टी पी या ठिकाणी जर मेल जर व्यवस्थित टाकला असेल तर तो व्हेरीफाय होतो आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा मुख्याध्यापकांचा शक्यतो करून मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, कारण पुढील जे काही आपल्याला सूचना आहेत त्या मुख्याध्यापकांच्या साठी असणार आहेत. त्यामुळे शक्यतो करून या ठिकाणी मुख्याध्यापकांचा नंबर टाकायचा आहे, ज्याच्यावरती सुद्धा ओ टी पी येणार आहे. पंच्याहत्तर झिरो हा आमच्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती मी टाकलेला. मला आता या ठिकाणी मुख्याध्यापकांच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. आता तो व्हेरीफाय झालेला आहे. ईमेलला जर व्हेरीफाय झाल्यामुळं त्याचा ओ टी पी घेतला नाही. ठीक आहे. आता या याच्यानंतर शाळेचा स्कूल ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी मी शाळेचा स्कूल ॲड्रेस टाकतोय. या ठिकाणी पिनकोडसहित मी स्कूल ॲड्रेस या ठिकाणी टाकलेला आहे. यानंतर आपल्याला स्कूल वेबसाईट ॲड्रेस, हा स्कूल वेबसाईट ॲड्रेस हा टाकणे अनिवार्य आहे, कारण या ठिकाणी स्टार दिलेला आहे आणि स्टार ज्या ठिकाणी आहे ते आपल्याला भरणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला जी सरळचे आहे ते वेबसाईट आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. आणि कारण प्रत्येक शाळेला यासाठी वेबसाईट असेलच शाळेची असं नाही, जे ज्या शाळेची वेबसाईट नसेल त्यांनी हे महाराष्ट्र शासनाची ही आपल्या सर्व शाळा त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत ती वेबसाईट या ठिकाणी टाकायची आहे, कारण ती कुठलीही वेबसाईट टाकल्याशिवाय ही फॉर्म स्वीकारला जात नाही. त्यासाठी ते वेबसाईट टाकायची. त्यानंतर स्कूल डिस्क्रिप्शन याच्यामध्ये शाळेचा पट आणि शाळेविषयी थोडक्यात माहिती या ठिकाणी टाकायचं आहे.
या ठिकाणी आता या ठिकाणी आपले जे शाळेचे स्टुडंट आहेत ते स्टुडंटची माहिती मी या ठिकाणी टाकतो. आमच्याकडे दोनशे पंच्याण्णव पट आहे, दोनशे शहाण्णव पट मी या ठिकाणी ती माहिती टाकत आहे. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी पद निवडायचं आहे, मेल फिमेल निवडायचं आहे. आपण ॲग्री असल्याचं हे करायचं आहे. त्यानंतर कॅपचा या ठिकाणी टाकायचं आहे आणि आपली माहिती एकदा पुन्हा चेक करायची आहे, काय राहिले का, सगळी माहिती ओके आहे. नंतर मी हे सबमिट करतो आहे. माझं सब रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालेलं आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे.